आज आहे श्रावणाचा एकोणीसवा दिवस ना. आज आमची बबली करणार आहे पुलाव. तर बघू का हा पुलाव करते बघू. आता आज चहा नाही पिला, आज जरा दूध पिले, जरा एनर्जी येण्यासाठी. हा खिचडी भात काय पुलाव नाही आहे?
खिचडी भात. नाही, पण तो पुलाव हरका लागल.
अर हट शे
खिचडी भात पण पुलाव हरका.
सांगतो तुला मी जाऊन देस ना. आज मला वाटते पाऊस बिऊस पडेल, कारण की वातावरण दिखते असं दिखते का कारण सिटीमध्ये पाऊस येईल हा वाटते.
राजमा चावल.
निंबरवणी यांना पाऊस नाही कपडे उकट टाका बिचारे बबलीला. आता बघू का काय तर. आमचे करा केलाय बबलीतून मस्त पुलाव,
राजमा.
राजमा पुलाव.
हम्म.
पण राजमाकडे दिखून दे म्हणतो. दिखला दिखला झूम केला का दिखते मस्त की. तर मस्त की पुलाव मस्त दही जरा असं मस्त लागेल ना.
दही घातले तुम्ही त्याला.
आज आमच्या ना नाणेट नाणेट
अच्छा अच्छा अच्छा.
नाणेट आलेला नाणेट
तुम्ही त्याला पण हात लावा.
कडे गेला आहे का ती यान डगरनी गेलं ये मग कडं हाय. हा टाट आहे दिखला बघ. हा साप आलाय साप. कोंबडीतून बघितलं, कोंबडीतून बघितलं. कोंबडी बघशील का नाही? बोल ना बोल ना कोंबडी
झालं ग.
निवरून झालं ना. आता पाऊस आज येणार आहे वाटते. चलो मावशीशी गेलं आमचे काम काम झालं असं मिस्त्रीचं कस्टमरचं काम चाललं आता परसरीमध्ये. करून गेले का मावशी?
काल.
आज गेले अहून झालं ना के हे वर्ष काल गेलं वाटतं.
हम्म. हम्म. हा.
आता गेलं जाम जा असं नाही वर्ष झालं ना तसं झालं.
हम्म. हम्म.
ते वरती पाणी कसं झालं इकडे? वरती पाणी कसं सर? हे पाणी कसं खालचं
ए पाणी का टाकी वरती आहे पाणी पडते
हा पाणी
पाणी नाही तिला.
टाकीला नाही नाही
पाणी नाही ना? ते खाली कर, ठेवलं ते मारू.
पाणी
माल सोडतो तिकडे.
कुठे?
भिंतीवरील काय
हा
ते पाणी साचलंय तो निघतं बाबा बाहेर.
हा
काढू का तो पर्यंत
पाणी साचलेलं ना तो निघते.
खड्डा हा ठेविलाय ना, ते पाणी साचून येते का नाही पडते तो.
हा हा माल
तो माल सोडतो बा तो.
हा आता आलो मी सपाला सफाल्याला, पण जाम गर्दी आहे आता, म्हणजे ट्रॅफिकच जाम झाले बघ, अख्खं भरले आता मी. हा काम आहे एक इम्पॉर्टंट, मला फोटो पाहिजे ना ते सर्टिफिकेट पाहिजे, त्यासाठी आलो आवऱ्यांशी. आता भेटेल का नाही सरकारी दवाखान्यात जाणार का ते आणायला. फोटो आज शुक्रवार आहे, सपाला बंद आहे, पण आता फोटोशॉप ओपन आहे तर मला फोटो भेटेल. तर बघू आता भेटते का. आता केवढा टाइमपास होते ते नाही माहिती, केवढा टाइमपास होते आता. आता आलो मी फोटोची प्रिंट घेवायला. आता आता फोटो हान दिले दिले ना त्याला, फोटो व्हॉट्सअप केले. आता बघू कवा देते, टाइम नाही वाटतं आता देवाला, बघू कसं काय ते. आता आलो मी दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात आलो. आता थोडं सर्टिफिकेट पाहिजे, थोडं काम आहे, तर जरा आलो. तर ते प्रोसिजर चालू आहे, आता बघू कसं काय. तर नरकलो बघू आता ओपन होते का, मी मुंबईत ट्रेन गेले जरा, तर बघू आता कोणा टाइमपास होते काय माहिती. मला वाटतं अजून दोन गारा काढतील, जामचा टाइमपास झालेला आज तर. सपलने आता आलो मी घरा, पण आमची इथं खावाशी सवय ह्या vadapav की हुकी चटणी पाहिजे होती. हुकी चटणी नव्हती, कुठं जाणार ते भांडं. आता vadapav हान ही मस्त ओली चटणी आहे इमलीवाली. तर त्यावर काय करायचं मी तुम्हाला रेसिपी सांगते आज. ही हा थोडका त्यावर बुखा मागायचा, हे बुखा घेवायचा यो vadapav मधला, आणि एक टोस्ट घ्यावाचा, दोन्हीला पीस असा, तेव्हा लसूण टाकायचा आणि थोडकी मिरची टाकायची, हुकी चटणी होती.
लसूण इम्पॉर्टंट आहे.
लसूण इम्पॉर्टंट, लसूणाला टेस्ट आहे. जर का लाल कलर आहे तर कलर नाही तर मग आपलं लाल मसाला टाकायचा. एक नो चटणी तुम्हाला तर चटणी करून दाखवते मी, special रेसिपी आमची दुकानांची रेसिपी ही. भेटलं आहे घर नव्हतं आणलेलं, जवळजवळ बरं टोस्ट आहे तर मग आता दोन टोस्ट आपल्याला बस होते, म्हणजे रात्री जेवणावर चटणी घेऊ शकतो, वरी होईल दोन टोस्ट गेलं तर. बुखाव बरोबर आहे, बुखा म्हणजे बरोबर होईल चटणी. टोस्ट लसूण मिरची तर हा ही टाकीन मिरची कोण खाणार तर नाही, ही मिरची टाकीन. जर नव्हेल तर मग घरची टाकू शकता मिरची. मिरची जरा तिखट होती तर जरा फिकीवाली म्हणजे पोपटीवाली मिरची काय हिरवीवाली घेऊ नका. जर तिखट पाहिजे तर हिरवीवाली घ्या, फिकी पाहिजे तर ही घ्या, तरी चालेल. मग मस्त की टोस्ट ये ये आता लसूण लसूण दे बाय, टोस्ट घेऊ.
थोडं गरम टोस दोन टोस बस होती.
हो.
वाटलं तर पुरा आपण मिक्स करून टाकू शकतो. ये लसूण
साला सगळं
चला सकट टाकायचा चालते.
मिरची टाक.
ही मिरची आपण तळलेली टाकू कारण की चोरून टाकू. पहिले हे मिक्स करून घ्या असं. मी टाकलं बघू खा तर मग ते साफ तसं येते पाणी म्हणजे चिकट चिकट होते थोडं ते तेल निघते तसं ना.
हम्म. हम्म.
हे वेगळं ते वेगळं करायचं. आता याला मी मिक्स करून घेते, मग दाखवते तुम्हाला. ते बघा आता दोघाला पाहिजे म्हणजे एवढी इनफ आहे.
बस झाली.
बस झाली. मोठं कुठं होईल. आता बघ मिरची टाकली तेलवाली मिरची टाकली ते बघ तेलवाली मिरची मग हा पकडून ठेवले बघ तेल होले बघ ना बघ चिकट आहे म्हणून तो एकदा फिरवायचा.
हम्म. म्हणून बुखा मंग करायचा एकदा फिरवायचा दरदरा.
ते बुखा टाकू आपण. आता कागद तो फाटला
एवढा बुखा दिलाय.
तवरा दिला त्या आला ना बुखा होता दिला त्या.
चटणीला ठेवली होती अजून.
हम्म हा चटणी मला दोन्ही चटणी बरी. ओके आता नुसता बुखा फिरवायचा ह्यो एकदा माहिती आहे का. बंद चालू बंद चालू तरी बघ चिकट झाले बघा. पण यामुळे मिक्स केलं का होईल ते व्यवस्थित.
बुका फ्रीजला ठेवायचा, कडक होते.
हा फ्री टाकायचा एक रात करायची तसं अख्खं तेल निघून गेलं तेल.
एक रात काढायची फ्रीजली का तो सुद्धा हुक्का हुक्का होते.
हम्म त्याची ठीक आहे.
चटणीला टेस्ट मस्त वाटते.
टेस्ट मस्त आहे त्याचं. मिक्स करायचं. आता लाल कलर लाल कलर तर मसाला. आता मग मसाला टाकू.
लाल कलर order करायचा, लाल मसाला
हां लाल कलर लाल मसाला कसा. लाल मसाला म्हणजे कोणता आपला घरातला.
आपला घरातला
आता जरासं टाकले आमचा मसाला तिखट आहे ना
थोडासा टाक.
थोडासा टाकले कलर नाही आता चालत. जास्त कलर पाहिजे तर काश्मीरीवाला मसाला वापरा नाही तर वाट नागल तुमच्या पोटाशी जर तुम्ही केमिकलवाला मसाला वापरला तर.
काश्मीरी
आता आम्हाला काय कलर नाही पाहिजे आम्हाला जास्त.
तो आपण दुकानावर घरचा मसाला वापरायचा.
हां जरासा मसाला.
म्हणून आपली चटणी ऑरेंज ऑरेंज देखायची बघ.
<laughs> ही बात देखील झाली ऑरेंज.
<laughs> दुकान आपण हॉटेलची बघतो बघ ती लाल असते.
हम्म तसा कलर आहे तो फूड कलर वापरतो पावडर कलर आहे तो.
हे ऑरेंज ऑरेंज
हेल्दी खावायला चटणी वडापावमध्ये खाऊन बघा.
एक नंबर.
आता मस्तपैकी आहे vadapav, ही चटणी, तो vadapav. चला थांब वाटिंग करू. कामं चालू आहे आरीवर्कचं म्हणजे हे फॅब्रिक पेंट एवढं काम दिले आला बबलीला.
हा, भुजी भुजी खाऊन जावा.
ही चटणी चटणी vadapav ही चटणी आहे एक.
उद्याचा सुट्टीचा दिवस.
आणि बबलीचं फॅब्रिक पेंटवाला काम चालू आहे. कोणला order द्यायची तर द्या. नाही आता मी vadapav खाऊ मस्त. ही चटणी मिरची
पाव असा
बाबा खातं का? मम्मी खातं का? चला जेवणावर. हा लोक नक्की चटणी बनवली नाही पप्पा, जास्त घेऊ नको चटणी, ऑइली असते ती.
chatani.
काय
अरे वडा बारकाना
पाव बारकाना वडा मोठा आहे, चिखा वडाचा vadapav आहे.
पाव बारका झालाय.
तो vadapav
आज चटणी vadapav उडवायचा हा वडा.
चटणी vadapav वडाचा हा.
हा
आता यो वडा तुम्हाला मोठा दिसतो बा, वडा बरोबर आहे, पाव अशी साईज बारकी आहे, त्यामुळे नोकल वाटते का अरे वडा मोठा दिलाय ना पाव, म्हणजे पावापेक्षा वडा मोठा, म्हणजे मोठं दिलं काहीतरी आम्हाला. मग तहान आता ते पाव बारका देतं ना वडा मोठा देतं, का ते जाम बारका वाटतं, म्हणजे पावाची साईज मेन कमी आहे. हा दिमाग नाही तर नाही. मस्त आता vadapav हा ये चटणी बुरवासा मस्त आहे. हम्म
काय बी आणि सुके चटणीला टेस्ट आहे.
कांदा आता मम्मी मम्मी जपली लादली ग, मम्मी लादली आमची, आमची मम्मी लादली.
आमची मम्मी कांद्याशिवाय vadapav नाही खाय. जाम मारीन म्हणते.
खाना vadapav मम्मी जाडी ना खा, तो हेल्दी vadapav आहे. काय विषय चालतो आपल्या सांग ना.
काय पण
अगं मम्मी आज रात्री मी दूध पिऊन झोपन. हा हा तो का अगं मी काम नाही आलं का तुम्हाला रोजचे दूध द्या अशी झोपून झोपायच्या अगोदर. हा बबली
हम्म द्यायची मम्मी लॉकडाऊन मध्ये द्यायची आठवणी दे
लॉकडाऊन मध्ये का द्यायची मान द्यायची का नाही पण आता लास्ट इयरला लॉकडाऊन मध्ये तुला का द्यायची गायचं दूध?
मला नाही दिलं. लाडासा का तू तू लाडासा का?
आ ना मी रातच्या काय करायचं आयुष्य मी आल्यावर दूध घेऊ असं, ते पण ड्रायफ्रुट्स टाका असं पिऊ असं रातचे. लॉकडाऊन मध्ये आयुष्य नाही का असा.
लॉकडाऊन मध्ये फिटनेस महत्वाचा होता म्हणून
हा हम्म
म्हणून आई जारा झालाय,
म्हणून तुम्हाला दूध द्यायचं,
<laughs>
म्हणून आई चालू झालाय नाही काटेल हाय याशी वाटणीचं खावायला त्याला देते.
म्हणून मी तुम्हाला दोघांना दूध द्यायचं. बाजूला हो ना, बाजूला हो.
मम्मी लाजते आमची व्हिडिओ मध्ये येण्यासाठी. अगं ये ग सखी,
मम्मी
थांब रे बाबा.
मम्मी माझी सखी. बोला हे बघ सखी, हे बघ कुंभार गावला कोकरे को कोकोरे कुंभार गावला. अति मस्त येते बबली, फोटो मस्त येईल.
मला फोन दे ना.
तुला फोन देण्यापेक्षा मी जीव देईन.
मी देईन तुला फोन, सांगावं तिला.
भुजिंग आणले मामा, काय पाहिजे आज?
काय फोन तू देईल नंतर.
फोन देईन मी तिला.
चिकन आणि भुजिंग फर्स्ट क्लास, जिवंत चिकन, जिवंत.
चिकन आणि भुजिंग.
कुठे मोबाईल ठेव, नंतर बघ साईडला ठेव, बंद करून बंद करून ठेवा सांगितलं नाही, प्लीज नाही ठेव.
होय म्हणतो
फोन बघून नाही.
अजून खावायला आणले ड्रायफ्रुट्स गुडियाचे वाटा. आता आयुष मी घेऊन जातो ना, गुडा घेऊन जाऊ ना गुड्डा. चाललो आम्ही घेऊन, चला आम्ही चाललो घेऊन आता. हे अरे थांब थांब थांब, आता आम्हाला हे जो जेवेल त्यालाच आहे, तू जेवली नाही. हात बघत ना तुझं. I I पळाली, पकडा पकडा पकडा. तर तवा फ्रायची ना भुजिंग order आले, तर पटकन आलो मी करायला. आता जाते ना वडावाट करते. पप्पा वजन करून दिले का? वजन करून दिले का? अहो दाखवतो तुम्हाला.
काल तोंड्या
तू काला टाकायला आला पप्पाचा हात घेऊन तसं.
जसा की तू काल तोंड्या.
आय
कोणाटी कोणाटी बंटी आहे तोंडी.
तोंड तोंड येईल. आता भुजिंगची order चालू आहे. एक अर्धा किलो भुजिंग, अर्धा किलो तवा फ्राय पाहिजे. तर पप्पा भुजिंग करायला लागला आहे, आता मी तवा फ्राय करायला लागलो. आता मी चिकन बारका बारका कापून गेले, मोठा ते भुजिंगला मोठा ते ते पण पाहिजे ना. आता बारका बारका कापून गेले, त्याला बटाटे पाहिजे तिथं, मग बटाटे कापून गेले पटकन. आता हे मस्तपैकी त्याला टाकून तिथं. आता जरा लसूण पाहिजे तर लसूण म्हणजे थोडं लसूणचा फ्लेवर जास्त आहे. तेल टाकलं, आता तेल नगीन टाकायचं, नगीन त्याला फ्राय, मग तवा फ्राय आपला एकदम सुका सुका तवा फ्राय होईल. गरमागरम <coughs> तवा फ्राय झालेला आहे. लसूण बिसून टाकून आपलं येऊ साईड बाय साईड येऊ. मम्मीचं करून दिलं म्हणा, तर पप्पाला नेऊन देते मस्त पॅक करायला. आणि ते गरम आहे तर तो वाफ निघून जाईल अशी, म्हणजे थंड होईल. मम्मीचं आज आता गुळ चपाती केले, मस्त खाया ना ते गुळ चपाती. हो जरा काही लागते मस्त. खूप भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. त्यासाठी बाय बाय. मी आता खाते नाही झोपते.